यो ST ST कोयतला कोरीन या गोष्टी करतला आदिवासी करता आदिवासी जुवे यो आदिवासी शब्द आखा मिलीन ओखर लावणं जुवे कोण बी आव है एना आपणा नेता बोलले है कल्ला भी पार्टी रहे जो आपणो नेतृ से जो आदिवासी नेतृ से आदिवासी प्रतिनिधित्व करतलो से आखा गौरव सेकनी आदिवासी से सेकनी गौरव तुम ते गौरव से कहो हम आदिवासी है क्या हम आदिवासी। जगपाल सिंह मुंडा साहेब खूप प्रयत्न करलो की इना ST मा कोयो आदिवासी कोयो पण शेवटी तीन टाइम ST म्हणजे आदिवासी कोण नाही पुसतो तो।
प्रवीण साहेब विनंती करू की या ठिकाणी उपस्थित समाज बांधव मार्गदर्शन करून द्यावे।
आखा भाई हो जय आदिवासी जय जवान। आखा भाई हे एक साथ घोषणा देसो आरक्षण आमच्या हक्काचे आवाज ना होतो आरक्षण आमच्या हक्काचे आरक्षण आमच्या हक्काचे आरक्षण आमच्या हक्काचे। अरे बिरसा लढे थे गोरों से, अरे बिरसा लढे थे गोरों से। आज आदिवासी आरक्षण बचाव समिती सातपुडा परिसर मार्फत यो आरक्षण बचाव मोर्चा आपू आज आपला तहसील कार्यालय लावला सेता। आज इन मोर्चाने एक विशेष बाब होली की आपला सातपुडा परिसर में ज्या भी जोतरा भी सर्वपक्षीय नेता सेता जोतरा भी आदिवासी नेता सेता या आखा मिलीन एक जागे आवीन एकजुटीन ताकद काय ही देखाड दिली से तयार करता आखा मारा बाहे एकदम जुरे बी टाळ्या वाजवणं जुवे टाळ्या में काही कमतरता नाही आवडू जुवे। आदिवासी संविधान बचाव करता आपण खासदार मुकोल्लू जो खासदार बी आवरयो माझे आमदार साहेब बी आवरया त्यानंतर हरसिंग दादू विजय दादू धनसिंग दादा सीके दादा आपले नवापूरचे सर पण आलेले या आखा यारे आवरया आखा एकूच तळमळ से की आपलं आरक्षण वाचणं जुवे। प्रास्ताविक में वकील साहेब आपू हो 7 विषय को आपला ते या विषय कहा निर्माण होईला केक निर्माण होईला। आज सोशल मीडिया ताकद से कोरीन आपण मुंदूत पडतो एक सोशल मीडिया ताकद से तीन सोशल मीडिया ताकद में आपको आव्हान करला ते उतरी मोठी गर्दी जमाई गेली। ते आज इन आरक्षण बचाव समिती मार्फत पूरा नंदुरबार जिल्हा संतोष से की आखा जागा टाइम आव लागलो से तो यहाँ होणे काम निमते आखा जागा इन आपला नंदुरबार जिल्हो जो आदिवासी जिल्हो करीन आखा महाराष्ट्र में ओळखतला, आखा भारत में आपलो जिल्हो ओळखतला, ते इन जिल्हा मार्फत पूरा आदिवासी एक संदेश जातलो. उठ आदिवासी, आता संघर्षाचा जागा हो. संघर्ष कोण्यंती हे आपला आव लागला से बाने जाय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपला जयपाल सिंह मुंडा साहेब इंदिरा मार्फत आपण यो आरक्षण जुडसे. भारत स्वतंत्र होईलो, तिना संविधान लागवलो. तीन टाइम हो महाराष्ट्र में 47 जाता बी निंदे होता. या खूप मोठा प्रयत्न होता. एवी ज्या बी घुसखोरी कोणी होऊन रह्या त्या काय करीतला, आम्हाला एसटीचं आरक्षण द्या, सरळ वाचसे एसटीचं आरक्षण द्या. त्या आदिवासी निंदे तिनू बी मुंदुसे ती तिंद्रा स्टेटमेंट पर आपण लगे मुंदू पड जातलो की आदिवासी निंदे एसटीचं आरक्षण द्या. तीन मैं आपला खासदार साहेबां भी एक धन्यवाद करो की संसद में जो एक मुद्दो उठावलो की आदिवासी जनजाती मंत्रालय मंत्रालय निंदे यो काय से यो आदिवासी मंत्रालय से ते तिना आदिवासी मंत्रालय कोण जुए, एसटी बी आदिवासीच कोण जुए. यो एसटी एसटी कोयतला करीन या घुसखोरी करतला, आदिवासी करता आदिवासी जुए. यो आदिवासी शब्द आखा मिलीन ओगल लावणं जुए. आखा गर्व सेकनी आदिवासी से सेकनी गर्व तुम ते गर्व से कहो हम आदिवासी है, है क्या हम आदिवासी? खासदार साहेबांना धन्यवाद कर देऊ की आदिवासी करता चारी कोयलो ओलू खासदार आपण मुकली दिलो से तो या विषय काल भी पक्ष आहे, पण चू माणू आदिवासी से ने कोण भी रहे, काल भी पाटील रहे, पण चू आदिवासी करता लोणू जुए. वकील साहेब कयो आज आमच्या दादा आपू चार एक आदिवासी वाद करी मुकली राहिला. ते सोशल मीडिया पर आमच्या दादा बदनामी करली, तिना शिवीगाळ करलो, तिना बी आज आखा आपण यारी निषेध व्यक्त करू से आखा एडून निषेध व्यक्त झालाच पाहिजे, निषेध व्यक्त झालाच पाहिजे. कोण बी आव है एना आपला नेता बोलले है, चु काल्ला भी पार्टी रहे, चो आपणो नेतृ से, चो आदिवासी नेतृ से, आदिवासी प्रतिनिधित्व करतो से. एवी आपो आखा एसटी आरक्षण करना एडतला यारी, पण आज आपण राजकीय प्रतिनिधित्व करतला यो बी शक्य होईलो इन आरक्षण वजह से. तेर करता मी एक गोष्ट देव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जयपाल सिंह मुंडांचा, या आपला महान आदिवासी क्रांतिकारक से जयपाल सिंह मुंडा साहेब खूप प्रयत्न करलो की इना एसटी मा कोयो आदिवासी कोयो, पण शेवटी तीन टाइम एसटी म्हणजे आदिवासी कोण पुसतो तो, कोण पुसतो तो.
ते पेला आपणा नंदुरबार जिल्हा ज्या खासदार होईला त्या सुद्धा आदिवासी निमदे होता. यो बी आपू मुंदू से क्या काय नाही मुंदू, कारण आदिवासी डोंगर दऱ्यातच होते आणि अशिक्षितच होता. या मुद्दा आपू लक्ष आवडू जुवे. जो आरक्षण होतो तरी यारी आपले खासदार आमदार वठवला जो आरक्षण निमदे होतो मी गॅरंटी आपो या नाही ये बठवता. यो आपू मैं यो एक आरक्षण दम से राजकीय प्रतिनिधित्व अणु जुवे एने मारी सबसे ती यो आखो नोकरी करता शिक्षण करता निमदे चालू यो आरक्षण पेले ना पाय यो तीनो आखा पेले ना पाय यो पुंच्या आई का मागणी करतला आदिवासींचं प्रतिनिधित्व नष्ट करायचं आहे. तर एकच मुद्दा, आदिवासीं आरक्षण नष्ट करू जेणेकरून आदिवासी जोत्राबी जंगल से दर्या से घाट से आखा मो आमरे नाव पर करले हो यारी काय भी करते हो. यो एक मोठं षडयंत्र से आणि इन षडयंत्र मारा आखा आपला राजकीय प्रतिनिधी सामाजिक प्रतिनिधी आखा मारी विनंती से की यो षडयंत्र हाणून पावण्यान आपू सर्वपक्षीय सर्व सामाजिक संघटना ही ताकद जुवे आणि यो जर ताकद निरोये ते आपलो महत्व काही शिल्लक निरोय. या गोष्टी आपू ध्यान लेणं जुवे. आज आपू एक योजना करता जुलैता पडतला वाणेठींची योजना बी नाही आवणी, कालनी योजना नाही आवणी. आज आपू योजना करता गर्दी करतला पण मारो पाणी नाव तुलो योजना करता करण्यापेक्षा या आरक्षण बचाव मोहीम करता गर्दी करू ते तर आपलो आखा योजना जुड होत ऑटोमॅटिक जुड होत. आणि जर या आरक्षणच निरयो आपला प्रतिनिधी निगयो अगोल ते वाणे तुमरा गाव में सरपंच भी आवीन दूर निवडिले है. या आरक्षण ताकद से सेकडी ताकद एवी पेसा कायदा से आपडो 5% पेसा कायदा ते आखा मुंदू ने 5% का कोयतला यो भी मुंदू जुवे पेसा 5% का कोयतला यो भी मुंदू जुवे ने ते नॉर्थ ईस्ट आसाम मेघालय मणिपूर ते आखा मुंदू ने ते काय नाही मुंदू ते के मुंदू ते जे अनुसूची 6 लागू इथली याने 3 राज्य में पेसा क्षेत्र आमचं गाव आमचा अधिकार कोयतलो ने मुंदू ने आखा ते काय नाही मुंदू मुंदू कोल्ले हो त्याच्या हारी काल्ला राज्य में जाणू कोयते बिचा हारी इनर लाईन परमिट जुतली जी परमिट जुतली ते तार तिंद्रा राज्य में घुसखोरी म्हणजे आपू जाय शकतला. तसेच अनुसूची 5 बीचोच कोयतलो की आदिवासींचे क्षेत्र आदिवासींचं आहे त्यामुळं आदिवासींना तिथं सर्व अधिकार राहतील. सेके आपो आखा अधिकार आहे. आज उठतला आपण नर्मदामय विस्थापन हो राहिलो आखा आखा साधं गोरबीना जुडियो जो जाणे देऊ जो धरण बांधलो तेर करता जो पाणी से जो पाणी बी आपण ना जुडतो जुडतो की पाणी जर या अनुसूची 5 लाख होईती ने ते लगेच पाणी पेल आपण जुडतो नाही तर दूर. पहिले आपली तहान भागवली असती, मग दुसऱ्यांची तहान भागवली असती. लाईट उडतील की आपण तिंद्री सेके नर्मदा घाट में उजवी लाईट से ती के आखी को लाईट से ती के काय निमदे लाईट. भारत स्वतंत्र होईन जवळपास 70-75 वर्ष गया तिबे आपो आदिवासी सेता से 16 सेता वार मुद्दा सेता ही नमाय या आपू जारी कापू लागणू जुवे आपू 9 ऑगस्ट ती नाचणे कुदरे हाव लागण्या ते दी आखा मायलो आदिवासी जागृत आहे तुला आखो देखले दाखो बाकी तीना नंतर काय काय करलो आखा मुंदू ते आदिवासी फक्त तीना ती जागृत होडी दे 9 ऑगस्ट दी आखा जय आदिवासी कोयतला बाकी दूरे ती काय कोयतला काही ती कोयतला ते आखा मिलीन एक वारी कोण जय आदिवासी आवाज बागे से वार माणे सेता कोई एक वारी जय आदिवासी जय आदिवासी कोणे अभिमान जुए आपो आणि ये जो अभिमान नहीं रहे तो काय फायदो. स्वतः आदिवासी असल्याचा लाज नका बाळू, अभिमान बाळगा. एक दूर अमेंडमेंट पेल जय आदिवासी कोणी काय या खूप महत्व गांभीर्य मुद्दा सेता या मुद्दा आपण पालन करणं पडण्या. जर आदिवासी संस्कृतीने आपण पालन नाही करण्या ते आपलो भवितव्य अंधारम से. ही आदिवासी संस्कृती पुन्हा जगमय ही संस्कृती एक नंबर संस्कृती कोयतला आणि आपण बी एक नंबर कोयतला आदिवासी. पण ओला टाइम जेतार आदिवासी संघर्षण टाइम आवतलो तीन टाइम हो कालूच मान हे आदिवासी संघर्ष नाव निलेतला पुरा आव्हान कोण पडतलो आपू कोयतला चारी बघताय काय सामील व्हा ते बी नाही आवतला. या खूप गंभीर मुद्दा से कहा लाज आवतली के मोर्चा आवणे हे या गोष्टी आपू लागणं जुवे. या हरी जोत्रा बी संघर्ष योद्धा आवरो या तिंद्रो मी खूप खूप धन्यवाद करो की तुम एक संघर्षण भाग व्हायला से वाणीठून तुम पैसे लाव गल्ली पिढी बाळा आम्ही आरक्षण बचावच्या लढतीमध्ये आम्ही पण होतो पण आता तुला ते वाचवायचं आहे हे करून आपू ओगोल्ला पिढी आपू कोई शकतला. आणि तीनानंतर जोत्रा बी आपला सामाजिक प्रतिनिधी आवला राजकीय प्रतिनिधी आवला तीनों आखो मार तरफ से आपली आरक्षण बचाव समिती सातपुडा परिसर इना तरफ से भी खूप खूप धन्यवाद करो. एने आज आपू अभिमान बाळ सकतला की धडगाव मा एकीकरण होय ते मोर्चू कोतरुक जुरे निकलतलो. खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद रावसाहेब.